बापू भुमरे असं नेतृत्व आहे की प्रत्येक जणाला कुठेही मदत लागली, काही जरी झालं तरी स्वतःहून कधीही फोन उचलतील. तुम्ही अर्ध्या रात्री जरी फोन केला तरी फोन उचलतील, तुम्हाला प्रत्येक घराघरामध्ये पोहोचतील. असे आमचे विलास बापू भुमरे त्यांच्या वाढदिवसानिमित्त.
कोणते कोणते उपक्रम हाती घेतलेले आपण?
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे लोकनेते तथा पैठण विधानसभेचे आमदार माननीय विलास बापू भुमरे साहेब यांचा आज वाढदिवस आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त संभाजीनगर शहरामध्ये ज्योतिराम पाटील युवा मंचतर्फे विविध कार्यक्रमाचा उपक्रम आम्ही राबवत आहे. यामध्ये आम्ही सामाजिक उपक्रम ठेवलेले आहेत. चारा वाटप, गौशाळेमध्ये चारा वाटप केला, अनाथ आश्रमामध्ये जेवण, वृद्ध आश्रमामध्ये जेवण, गोरगरीब जनतेला कपड्यांचे वाटप, आणखी पोलीस बांधवांना छत्री वाटप करण्यात आले. आणि आज या घाटी हॉस्पिटलमध्ये अन्नदानाचा वा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. दोन हजार लोकांचं जेवण आपण या निमित्त इथे ठेवलेले आहे.
ठीक आहे, आपलं नाव सर?
सुदर्शन देशमुख.
भावांना शुभेच्छा द्या साहेबांना.
सर, वाढदिवसाचे.
आज अ, पैठणचे लोकप्रिय आमदार तथा जिल्ह्याचे लोकप्रिय नेते अ, माननीय विलास बापू भुमरे अ, यांच्या वाढदिवसानिमित्त ज्योतिराम पाटील युवा मंचतर्फे संभाजीनगरचा राजा गणेश मंडळातर्फे आपण घाटीमध्ये अ, अन्नदान ठेवलेलं आहे.
अच्छा.
तर यानिमित्त आपण अ, बापूंना वाढदिवसाच्या शुभेच्छा अ, देतो एक प्रकारच्या.
अजून कोणते कोणते उपक्रम उपक्रम हाती घेतलेले आजच्या दिवस?
अ, आजच्या दिवसामध्ये आपला तर हा उपक्रम आहे, अजून शहरामध्ये अजून भरपूर ठिकाणी उपक्रम आहे. आपण जे इथं काल अ, महापालिकेच्या शाळेमध्ये बॅग वाटप ठेवल्या होत्या, तसेच अ, ट्रॅफिकचे जे पोलीस आहेत त्यांच्यासाठी छत्री.
अ, भुमरे साहेबांचं आज काय बोलणार सर?
आज आमचे नेते आदरणीय आमदार विलासबापू भुमरे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त शासकीय घाटी रुग्णालय येथे अन्नदान वाटप होणार आहे. तरी आम्ही एवढंच सांगू शकतो की या जिल्ह्याला आमदार विलासबापू भुमरे सारखे एक नेतृत्व लाभलेलं आहे आणि ह्या नेतृत्वामार्गेच आम्ही सगळ्या कार्यक्रम या ठिकाणी करणार आहोत.
आणि
अजून कोणते कोणते आजच्या आजच्या दिवशी कोणते कोणते उपक्रम हाती घेतलेले आहे?
आज आमचा अन्नदानाचा आहे, परंतु आम्ही एक ते चार तारखेपर्यंत आमदार विलास बापू भुमरे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त सेवा सप्ताह ठेवण्यात आला आहे. ते पहिल्या दिवशी आम्ही चारा वाटपाचा कार्यक्रम केलेला आहे. दुसऱ्या दिवशी आम्ही जे आहेत तर शालेय साहित्य वाटप आणि भरपूर काही आम्ही सामाजिक उपक्रम आहेत आमचे.
आज आपल्यासोबत.
आमचे मार्गदर्शक मार्गदर्शक सन्माननीय पैठण तालुक्याचे युवा आमदार विकास महर्षी लोकनेते विलासबापू भुमरे साहेब यांचा आज अ, जन्मदिवस. त्यांच्या जन्मदिवसानिमित्त मी सर्वप्रथम त्यांना मनपूर्वक हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा देतो सर्वांच्या वतीने. आणि आज छत्रपती संभाजीनगर घाटी येथे ज्योतिराम पाटील युवा मंचच्या वतीने अन्नदानाचा एक मोठा कार्यक्रम दरवर्षी इथे हा उपक्रम राबवला जातो. गेल्या वर्षीसुद्धा हा उपक्रम राबवला होता, तेव्हासुद्धा आम्ही तर उपस्थित राहण्याचे योग आले होते. आणि आज सन्माननीय आमदार साहेब हे तिरुपती बालाजीला गोविंदा भगवंताच्या दर्शनासाठी गेलेले आहेत. त्यांचं दर्शन जवळपास आता झालं असेल. आणि खरोखरच आज फक्त छ छत्रपती संभाजीनगर सिव्हिल हॉस्पिटल येथे नव्हे तर पूर्ण जिल्ह्यामध्ये विविध ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांच्या माध्यमातून आज त्यांचा वाढदिवस हा सार्वजनिक उपक्रमाच्या हिशोबाने शालेय साहित्य वाटप, वृक्ष लागवड असेल, जेवणाचा कार्यक्रम असेल, अन्नदानाचा कार्यक्रम असेल, असा तालुकाभर पैठण तालुक्यात तर प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये त्यांचा वाढदिवस हा साजरा होत आहे. त्याचबरोबर फक्त पैठण तालुका नव्हे तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये बहुतेक तालुक्यामध्ये सर्वच जी बापूसाहेबांची टीम आहे त्या टीमच्या माध्यमातून हा उपक्रम आज राबवला जात आहे.
शुभेच्छा देणार भाऊला भविष्यात?
मी खरोखरच मी भाग्यवान आहे आणि आमची जी कार्यकर्त्यांची फळी आहे ही फळी खरोखरच भाग्यवान आहे. याचं कारण असं आहे की आपण बघतो आपण समाजाला काहीतरी देणं लागत असतो, म्हणून समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे. त्या हिशोबाने.